नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्ही पाहताय LetsUpp Marathi. मंडळी, आज आपण बोलूयात एका अशा चित्रपटाविषयी ज्यात जगण्याचा शेवट साजरा करणारा मरणोत्सव आहे. म्हणजे ही संकल्पना जशी हटके वेगळी वाटते तसाच हा चित्रपट आहे. म्हणजे या चित्रपटातील गाण्याच्या ओळींप्रमाणे जगू आनंदे निघू आनंदे, जगण्याचा जन्माचा आनंद आपण साजरा करतो, मात्र मृत्यू आपल्याला दुःख, वेदना आणि शोक देतो. मात्र हाच मृत्यू जर साजरा केला तर काय होईल, कसं असेल, यासाठी आपल्याला फनरल हा चित्रपट पाहावा लागेल. हिरा नावाचा एक तरुण जो आपल्या मित्रांच्या साथीने नवा उद्योग सुरू करतो. पैसे कमावण्याच्या दृष्टीने सुचलेली ही युक्ती आणि हा उद्योग त्याच्या आयुष्याला एक वेगळी कलाटणी देतं. म्हणजे मृत्यूसारख्या भयावह संकल्पनेतून हिराला ही युक्ती सुचते आणि त्यातून साजरा करण्यात येतो तो म्हणजे मृत्यू. मरणोत्सवाचा हा हटके प्लान चित्रपटात पाहणं रंजक ठरतंय. याशिवाय विषयाचं वेगळेपण आणि रंजक सादरीकरण हे मनोरंजनात्मक आहे. अभिनेता आरोह वेलणकरने हिरा या भूमिकेतून चित्रपटाच्या कथेची धुरा उत्तम सांभाळली आहे. त्याच्या सहज अभिनय कौशल्याने त्याने हिरा या व्यक्तिरेखेतील विविध पैलू असतील, त्यातील निरागसता असेल, छान सादर केली आहे आणि त्याच्या अभिनयातून या चित्रपटाच्या कथेला न्याय दिलाय. आरोहसह या चित्रपटातील इतर जे कलाकार आहेत, तन्वी बर्वे, संभाजी भगत, विजय केंकरे, प्रेमा साखरदांडे, हर्षद शिंदे, पार्थ घाटगे, सिद्धेश पुजारे या कलाकारांनी देखील छान काम केलंय. रमेश दिघे यांचं लेखन, विवेक दुबे यांचं दिग्दर्शन आणि त्यातील सादरीकरण छान झालंय. चित्रपटाचा पूर्वार्ध जो आहे तो खिळवून ठेवणारा आहे, तर उत्तरार्ध मात्र धीम्या गतीमुळे काही ठिकाणी कंटाळवाणा वाटू शकतो. चित्रपटाचं छायांकन आणि संकलन छान झालंय. संगीत, पार्श्वसंगीत देखील चित्रपटाच्या कथेला न्याय देणार आहे. चित्रपटाच्या पटकथेत मात्र काही त्रुटी जाणवतात. त्यातील गुंतागुंत असेल किंवा धीमी गती असेल यामुळे अनेक ठिकाणी गोंधळ उडतो. मात्र चित्रपटाचा वेगळा विषय, प्रेरणादायी संवाद हा आकर्षणाचा भाग आहे. त्यामुळे फनरल हा आवर्जून पाहावा असा चित्रपट आहे.